नमस्कार, सर्वांचं खूप मनापासून स्वागत. उन्हाळा म्हटलं की मसाल्याचे पदार्थ खायला नकोच वाटतात, जेवणसुद्धा कमी जातं. तर अशा प्रकारे ना तुम्ही एकदा दडपे पोहे करून बघा. फोडणीच्या पोह्यांऐवजी तुम्ही एकदा हे पोहे ट्राय केले ना तर तुम्ही प्रत्येक वेळेस हेच पोहे बनवाल, एवढे टेस्टी होतात बनवून. खूप सोपी रेसिपी आहे, मात्र पौष्टिक मात्र भरपूर आहे. त्यासाठी 2 कप आपण पोहे घेतलेत. पोहे जे कांदा पोहे बनवतो ना आपण तेच पोहे वापरलेत. सगळे चाळून स्वच्छ करून घ्यायचे अगोदर. आता याच्यामध्ये आपण एक 4 ते 5 चमचे ताकाचा छान हपका मारून घेणार आहोत. तुम्ही या ठिकाणी नारळाचं दूध वापरू शकता, नारळाचं पाणी वापरू शकता किंवा नुसत्या पाण्याने जरी मारला ना तरीसुद्धा चालेल, परंतु ताकाने ना चव खूप भारी लागते. थोडीशी आंबूस मस्त चव लागते आणि उन्हाळ्यामध्ये छान ताकाची चव लागली ना तर कुठलाही पदार्थ असू देत खूप भारी लागतो आणि खावा खावासा वाटतो. तर आपण पोह्याला छान हपका मारून ठेवला. आता नंतर इथं मी एक अर्धी वाटी ओलं नारळाचं खोबरं घेतलं आहे, ओला नारळ घेतला आहे, छान बारीक किसणीने किसून घेतला आहे. तुम्ही मिक्सरवरती सुद्धा घेऊ शकता. 1 चमचा साखर टाकून घ्यायची आणि भरपूर बारीक कट केलेली हिरवीगार कोथिंबीर टाकून घ्यायची. चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं. त्याच्यामध्ये अर्धा चमचा मीठ टाकून घेतलं मी. आता हे सगळं आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे. आता हे मिक्स करून झालं, याच्यामध्ये आपण जे पोहे घेतले होते ना ते टाकून घ्यायचं, मिक्स करून घ्यायचं सगळं. पोहे आणि छान खोबरं एकत्र करून घ्यायचं. छान हाताने मिक्स करायचं म्हणजे सारखं एकसारखं होतं सगळं. त्यामध्येच आता बारीक कट केलेला कांदा टाकून घ्यायचा. आवडीनुसार तुम्ही कांदा कमी किंवा जास्त करू शकता. टोमॅटो टाकून घ्यायचा आहे. आता हे सुद्धा आपल्याला चांगलं मिक्स करून घ्यायचं. आता हे पूर्ण एकजीव झाल्यानंतर आपल्याला 10 मिनिटं असं त्याला दडपून ठेवायचं आहे. आता याच्यासाठी आपण छान खमंग अशी फोडणी करून घेऊया. तर फोडणी पात्रामध्ये इथं मी 2 चमचे तेल गरम करून घेतलं चांगलं. त्यामध्ये अर्धा चमचा मोहरी टाकून घ्यायची. मोहरी मस्त तडतडू द्यायची अगोदर आणि अर्धा चमचा जिरं टाकून घ्यायचं. मोहरी जिरं मस्त फुलल्यानंतरच त्याच्यामध्ये शेंगदाणे टाकून घ्यायचे. शेंगदाणेसुद्धा एक थोडा वेळ आपल्याला परतून घ्यायचे. त्यामध्येच बारीक कट केलेली हिरवी मिरची टाकून घ्यायची. आता हे सगळं आपल्याला मस्त परतून घ्यायचं आहे. खमंग होईस तर परतून घ्यायचं. जेवढी आपली फोडणी छान खरपूस भाजून होईल ना तेवढी छान अशी चव येते पोह्यांना. कढीपत्त्याची 7 ते 8 पानं टाकून घ्यायची.
फोडणी छान कप परतून घ्यायची आपल्याला. त्यामध्ये आता मी फक्त एक पाव चमचा चिमूटभर मीठ टाकून घेतलं, म्हणजे फोडणीमध्ये असणारे शेंगदाणे, हिरवी मिरची याला चव खूप भारी लागते. आता फोडणी छान परतून झाले, गॅस बंद करायचा. आपण जे दडपून ठेवले पोहे होते ना त्याच्यावरती आपल्याला फोडणी टाकून घ्यायची. सगळीकडे एकसारखी फोडणी मिक्स करून घ्यायची. आणि हे ना सगळं व्यवस्थित असं हाताने मिक्स करून घ्यायचं आपल्याला. एकत्र करून घ्यायचं, व्यवस्थित असं कालवून घ्यायचं. एकदा ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा, चवीला खूप भारी लागते. लहानांपासून मोठ्यापर्यंत सगळ्यांनाच खूप जास्त आवडते. तर याच्यामध्ये आज आपण थोडासा लिंबाचा रस टाकून घेणार आहोत. तुम्ही आवडीनुसार टाकून घेऊ शकता, कमी किंवा जास्त. तर इथं आपले दडपे पोहे बनवून तयार झालेत, खूप भारी लागतात, एकदा नक्की ट्राय करून बघा. आता हे पापडासोबत सुद्धा खातात कोणी, तांदळाचे जे पापड असतो ना त्याच्यासोबत सुद्धा खातात. मस्त चुरून टाकायचा, याच्याने ना आणखी पोह्यांची चव खूप जास्त वाढते. इथं आपले पोहे छान असे खायला तयार झालेत, नक्की ट्राय करून बघा. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल ना तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा, रेसिपी शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.